Welcome to Bright Future Classes Patonda या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी शुभम पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी कविता चौथी गवतफुला रे गवतफुला याचा संपूर्ण स्वाध्याय. चला तर मग मित्रांनो बघूया पहिला प्रश्न. दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. कवितेतील मुलाची गवत फुलाशी कुठे व कशी भेट झाली हे आपल्याला यात सांगायचं आहे मित्रांनो. चला तर मग बघूया याचं उत्तर. कवितेतील मुलगा आपल्या मित्रांबरोबर माळरानावर पतंग उडवत होता. अचानक त्याने गवतावर डोलणारे एक पिल्लेसे गोजीरवाणे गवतफुल पाहिले. अशा प्रकारे मुलाची गवत फुलाशी माळरानावर भेट झाली. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. गवत फुलाला पाहून मुलगा कोण कोणत्या गोष्टी विसरला? बघूया याचं उत्तर मित्रांनो. गवत फुलाला पाहून मुलाचे मन मोहून गेले. तो आकाशातला पतंग आणि सोबतच्या मित्राला देखील विसरला. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. कवयित्रीने गवत फुलाच्या पानांचे व पाकळ्यांचे वर्णन कसे केले आहे हे यात सांगायचं आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर. कवयित्री म्हणतात, गवत फुलाच्या दोन्ही बाजूंनी हिरवी नाजूकशी रेशीम पाती आहेत, एक निळी पाकळी आहे व त्याचे झगमगणारे पिवळे पराग आहेत. गवत फुलाच्या तळाशी आणखी एक सुंदर लाल पाकळी फुलली आहे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. गवत फुलाला लहान होऊन कोण कोण भेटायला आले आहे हे यात सांगायचं आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर. वारा लहान होऊन गवत फुलाशी झोपाळा खेळायला आला आहे. तसेच रात्रही त्याच्यासाठी लहान होऊन अंगाई म्हणते आहे. मुलालाही वाटते की आपण गवत फुलाहूनही लहान व्हावे व त्यास भेटावे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. गवत फुलाला राहून मुलाला कोण कोणत्या गोष्टी करायच्या आहेत हे यात सांगायचं आहे मित्रांनो. बघूया याचा आन्सर. घर, शाळा सगळे विसरून मुलाला गवत फुलासोबत सतत राहावेसे वाटते. गवत फुलाची गोजीर भाषा शिकून त्याला गोष्टी सांगाव्या, गवत फुलाचे खेळ शिकावे, त्याला जादू शिकवावी, आभाळाचे हट्ट करून त्यांच्यासोबत खाऊ खावा, गवत फुलासारखे कपडे घालून फुलपाखरांना फसवावे, असे अनेक गोष्टी गवत फुलासोबत मुलाला करायच्या आहेत मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा, तुम्हाला फुलपाखरू भेटले तर तुम्ही त्यांच्याशी काय संवाद कराल हे याच्यात सांगायचं आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर. हे इवल्याशा फुलपाखरा, तू खूप सुंदर आणि मनमोहक आहेस. तुला बाहेर उडायला खूप मज्जा येत असेल ना? तू दिवसभर काय काय करतोस? तू कोणकोणते खेळ खेळतोस? तू आमच्यासारखा शाळेत जातोस का? तुझे घर कसे आहे?
माझा तू मित्र बनशील का? मला तुझ्यासारखे उडायला शिकवशील का? असे खूप सारे प्रश्न त्या मुलाला पडतात मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. मित्रांनो, त्या कवितेतील आपल्याला ओळी शोधायच्या आहेत. यात तुझे रंग पाहून मी स्वतःला विसरून गेलो. याचं उत्तर आहे मित्रांनो, पाहून तुझला हरखून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. बघूया पुढचा प्रश्न, मला तुझ्यापेक्षाही लहान व्हावेसे वाटते. याचं उत्तर आहे मित्रांनो, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, तुझी गोजिरी भाषा शिकून तुला गोष्टी सांगाव्या. याचा आन्सर आहे मित्रांनो, तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझ्या सांगाव्या. बघूया पुढचा प्रश्न, तुझ्यासारखे रंगरूप घेऊन फुलपाखरांना फसवावे. याचं उत्तर आहे मित्रांनो, तुझे घालून रंगीत कपडे फुलपाखरांना फसवावे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, या कवितेत गवत फुलाचे वर्णन करताना कोणाला कोणते रंग वापरले आहे हे यात सांगायचं आहे मित्रांनो. बघूया मित्रांनो याचं उत्तर, रेशमी, पाती, हिरवी. उत्तर आहे मित्रांनो पाकळी, निळी, पराग, पिवळे, सलीची पाकळी, लाल. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा, गवत फुले व इतर यांचे निरीक्षण करा, त्यांमधील साम्य व भेद आपल्याला यात सांगायचा आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर, साम्य, ती मनमोहक रंगाची असतात. दुसरं आहे, काही फुले सुगंधित असतात तर काही फुलांना सुगंध नसतो. भेद मध्ये काय सांगता येईल मित्रांनो आपल्याला? गवत फुले नाजूक असतात व इतर फुले मोठे असतात, त्यांच्या खोडाची उंची भिन्न असते. बघूया मित्रांनो प्रश्न सहावा, सळसळ यांसारखे आणखी शब्द आपल्याला यात सांगायचे आहे मित्रांनो. बघूया तर मग याचं उत्तर, खडखड, वळवळ, कडकड, मळमळ. मित्रांनो जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching video friends.